सकाळी दहाच्या आसपास माझी मोठे बंदी बालाजी चव्हाण यांचा मुलगा समर्थ अंगणात खेळत होता तर खेळताना त्याचा पाण्यात पाण्याच्या हौदामध्ये बुडल्यानंतर आम्ही त्याला तुळजापूर येथे दवाखान्यात घेऊन आलतो तुळजापूर येथील सर्व दवाखाने असतील विटाई हॉस्पिटल असेल अभय पाटील यांचं दवाखाना असेल सिद्धिविनायक असेल बाराचे हॉस्पिटल हो आम हो असेल आम्ही सर्व हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेलो तिथं कोणीही डॉक्टर अवेलेबल नव्हते कोणी आम्हाला रिस्पॉन्स घेत दिला नाही तिथं आम्हाला घेतलं नाही आमची कसली दखल न घेता त्यानंतर आम्ही इथं हो सिव्हल हॉस्पिटलमध्ये आणलं तर ह्या ठिकाणी आमचा एवढा वेळ गेला आणि ह्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला घोषित केलं मला एवढंच म्हणायचं की आज तर त्याला लवकरात लवकर त्याला सुविधा भेटली असती तर आज तो मुलगा आमच्यामध्ये असला असता वेळ जो काळ आमच्या मुलावर आला आहे आज तो वेळ कुठल्याही मुलावर येऊ नये कुठल्याही कुटुंबावर असा काळ येऊ नये यासाठी हॉस्पिटल प्रशासन असं आपले जिल्ह्याचे जिल्हा रुग्णालयाचे साहेब असतील आणि ह्या खासगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा उपचार घेण्यासाठी ह्यांना सक्ती करण्याचे सांगण्यात व आमच्यावर जो हो। आज आम जो, जो डोंगर ते इतर कुणावरही कोसळू नये